मंडळी, आता दिवाळी जवळ आली आणि दिवाळी जवळ आल्यावर बऱ्याच लोकांची खरेदी करायला सुरुवात होत असते. मग काही काही लोकांना बोनस मिळालेला असतं. मग ते बोनस मिळाल्यावर काही लोक कपडे घेतात, काही लोक गाड्या घेतात, घोड्या घेतात. म्हणजे काय, आपापल्या परीनं लोक खरेदी करत असतात. काही लोक मोबाईल घेतात, काही लॅपटॉप घेतात, काही घर विकत घेतात, काही प्लॉट विकत घेतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने काहीतरी दिवाळीच्या दिवशी खरेदी करत असतो. परंतु मंडळी, ही खरेदी करत असताना सावधान राहा. अशा काही चुकीच्या गोष्टी तुम्ही खरेदी करू नका. जर त्या चुकीच्या गोष्टी तुम्ही खरेदी केल्या तर शंभर टक्के तुमचं वाटोळं होईल, तुमचं कोणीही जगात चांगलं करू शकत नाही. तर मंडळी, अशा काही चार पाच गोष्टी आहेत की त्या तुम्हाला दिवाळीच्या दिवशी खरेदी करायच्या नाही आणि त्या अजिबात तुम्ही खरेदी करू नका. त्या कोणत्या, त्याचं नाव काय, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवर्जून पहा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दिवाळीच्या काळामध्ये गरीबातला गरीब माणूस असू द्या, तो काहीतरी खरेदी करतो. मग आपापल्या परीनं कोणी काहीतरी खरेदी करतं. मग लक्षात ठेवा मंडळी, कपडे लत्ते तर आपण खरेदी करतोच, परंतु दिवाळीच्या काळामध्ये आपल्याला काही गोष्टी खरेदी करायच्या नाहीत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे मंडळी, लोखंडाच्या वस्तू दिवाळीच्या काळात खरेदी करू नका. तुम्ही म्हणताल महाराज गाड्या मोटरा तर लोखंडाच्याच आहेत. मग एक काम करा ना, लोखंडच खरेदी करू नका. मंडळी, लोखंडाच्या वस्तू लोखंड का खरेदी करायचं नाही, याचं कारण आहे लोखंडामध्ये शनिदेवाचं वास्तव्य असतं आणि म्हणून दिवाळीच्या पिरियडमध्ये लोखंड खरेदी करायचं नाही. हा, प्रक्रिया केलेली वस्तू असेल तर शंभर टक्के तुम्ही घेऊ शकता. आता समजा लोखंडाची जर गाडी बनवली असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, परंतु निव्वळ लोखंड, ज्याला आपण निव्वळ लोखंड म्हणतो, नुसतं लोखंड आपण खरेदी करू नका. लोखंड जर खरेदी केलं तर तुम्हाला शनिदेवाची साडेसाती लागू शकते, म्हणून ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. मंडळी, काचाच्या सुद्धा वस्तू तुम्हाला दिवाळीच्या काळात खरेदी करायच्या नाही. काचाच्या जर वस्तू खरेदी केल्या तर तुम्हाला शुक्रग्रहाची परिस्थिती जाणवू शकते, शुक्रग्रहाचा दोष तुम्हाला लागू शकतो आणि दिवाळीच्या काळामध्ये तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ शकत नाहीत. म्हणून लक्षात घ्या, काचाच्या वस्तू आपल्याला खरेदी करणं टाळायच्या आहेत, म्हणून ती शंभर टक्के आपण टाळायचं. मंडळी, आता भाज्या बी खरेदी करत असतो आपण, भाज्या पालेभाज्या वगैरे खरेदी करतो. तर बाजारात जात असताना मंडळी तुम्ही कारलं अजिबात खरेदी करू नका. दिवाळीच्या काळामध्ये कारल्याची भाजी करू नका, कारण दिवाळी ही गोड गोड सण आहे, दिवाळी गोड गोड करायची असते, म्हणून कडवटपणा आपल्या घरामध्ये आणू नका. कारलं आणलं तर तुमच्या घरातल्या नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो, म्हणून मंडळी कारलं सुद्धा आणू नका. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट मंडळी, आपण दिवाळीच्या काळामध्ये अनेक प्रकारची खरेदी करत असतो, पण काही काही लोक चपला खरेदी करतात, चप्पल बूट वगैरे खरेदी करतात. तर त्या लोकांना सांगतो, तुमच्या मागं जर साडेसाती लागू द्यायची नसेल, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरात सुख समाधान नांदावं, तर तुम्ही त्या दिवशी चप्पल बूट खरेदी करू नका. एवढी गोष्ट तुम्ही आवर्जून नक्की टाक करा आणि शंभर टक्के या गोष्टी टाळा आणि बाकी काहीही खरेदी करा, काही होत नाही.